नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील धामणी या गावी आलेलो आहे. आपल्याला धामणीकर ग्रामस्थ आपल्याला दिसत आहेत. अखंड हरिनाम सप्ताह या गावामध्ये केव्हा सुरू झाला, किती वर्षे झाले आणि काय कारण आहे, अशी विविध माहिती आज आपण धामणीकर भाविकांच्याकडून घेणार आहोत. धामणी गावातील पारायण सोहळ्याच्या मंडपासमोर हा सर्वांचं लक्ष वेधून घेत असलेला फ्लॅक्स आपल्याला पाहावयास मिळत आहे. या फ्लॅक्सवर सर्व कीर्तनकारांची नावं आणि फोटो छापलेले आहेत आणि वि-, कोणकोणते कार्यक्रम आहेत या याची सर्व माहिती या फ्लॅक्सवर अर्थात बोर्डावर लिहिलेली आहे. सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे तो हा बोर्ड. पारायण सोहळा म्हटलं की विनापूजनानं सुरुवात होती अखंड हरिनाम सप्त्याची. विनापूजनाचा कार्यक्रम आपण पाहत आहे. त्याचबरोबर कळसाचे पूजन, अ, यावेळी करण्यात येत असतं. ते पूजनही यावेळी आपल्याला पाहावयास मिळत आहे. विनापूजन आणि कळसाचं पूजन असा हा संयुक्त कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळत आहे. धामणी ग्रामस्थ, वारकरी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले पाहावयास मिळत आहे. विनापूजनाचा कार्यक्रम सुरू आहे. विनापूजनाने पारायण सोहळ्याची सुरुवात झालेली आहे. धामणीतील हे सर्वात मोठं पारायण सोहळा आपल्याला पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार या पारायण सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली, तुमचं नाव काय?
मी योगेश खडे.
बरं, एक सांगा, अ, माऊली, अ, आपल्या धामणी गावाची, अ, थोडीशी माहिती काय सांगाल?
धामणी गावाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे.
बर.
धामणी गावामध्ये सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक वारसा जोपासणारे सर्व उपक्रम, समाज प्रबोधन हे तरुण पिढी मोठ्या उत्स्फूर्तपणे दरवर्षी घेत असते.
बरं, एक सांगा, अ, धामणी गावचं ग्रामदैवत, अ, कुठलं आहे?
ग्राम धामणी गावचं ग्रामदैवत आई वाघजाई देवी आहे. या वाघजाई देवीची कोजागिरी पौर्णिमेला मोठ्या उत्साहात यात्रा संपन्न होत असते.
अ, आपला आज पारायण सोहळा आहे आणि या यात्रेव्यतिरिक्त अजून काही कार्यक्रम आपल्या गावात होतात का?
गणेशोत्सव असतील, शिवजयंती असेल किंवा भगवान बाबांची जयंती असेल किंवा मुंडे साहेबांची जयंती असेल, पुण्यस्मरण असेल, असे असंख्य कार्यक्रम सगळे एकोप्याने आणि एकजुटीने गावकरी मंडळी करत असतात.
तुकाराम महाराज,
धन्यवाद माऊली. माऊली, अं, तुमचं नाव काय?
तानाजी नाकाडे.
अरे एक सांगा माऊली, आपल्या अं, धामणी गावामध्ये हनुमान मंदिरामध्ये अं, पारायणाची सुरुवात केव्हा झाली?
अं, मला वाटतंय काहीतरी एकोणीसशे एकोणनव्वद पासून आपल्या पारायणाला सुरुवात झाली.
बर.
आमच्या पूर्वजांनी त्याची छान सुरुवात करून त्याचा रोपटं लावलं, ते आम्ही पुढं उंच वाढवण्याचं काम चालू ठेवलंय.
बर. आपल्या अं, जे अं, आता तेहतीस वर्ष साधारण झालेले आहेत तुमच्या पारायण, छत्तीस वर्ष म्हणजे तीन तप तुमची पूर्ण झालेली आहे.
छत्तीस वर हो. हम्म. पूर्ण झालेले आहेत हो.
तर महाराष्ट्रातील दिग्गज म्हणजे नामांकित कीर्तनकार कोण कोण आपल्याकडे आले होते?
आमच्यात अं, इंदुरीकर महाराज किंवा असे मोठे मोठे, आता नाव सगळे आठवत नाहीत, परंतु अं, मोठे मोठे महाराज येऊन गेले किती वर्षात खूप.
तेहतीस वर्षात, छत्तीस वर्षात येऊन गेले,
हो.
बाबा महाराज सातारकरांनी इथंच कीर्तनाला सुरुवातीला दरवर्षी बाबा महाराज सातारकरांचं अगदी अं, आपुलकीनं कीर्तन धामणीमध्ये असायचं पूर्वी.
म्हणजे फार मोठे कीर्तन
फार मोठे कीर्तनकार येऊन.
आपल्या अं, धामणी गावामध्ये आलेले आहेत.
नारायण गंभीर गुरुजी वगैरे आमचे येऊन गेले.
नारायण गंभीर. बरं, एक सांगा अं, माऊली, अं, या
बोला.
माऊली तुमचं नाव काय?
माझं नाव अजित खाडे.
बर, अं, माऊली एक सांगा, या वर्षी अं, कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आपल्या या वर्षीच्या पारायणाला, म्हणजे तारखेवाईज आजचं कीर्तन कुणाचं आहे?
आता या वर्षी का सालाबाद प्रमाणे आजचं कीर्तन अर्चनाताई रुपेश खाडे महाराज पुसवळे यांचा आजचं आजचं कीर्तन आहे सात ते नऊ.
बर.
खरं तसं म्हणाय गेलं तर ते सहा छत्तीस वर्षापासून आमचे तेहतीस वर्षापर्यंत नऊ ते बारा कीर्तन असायचे. आम्ही तरुण मित्रांनी सगळ्यांनी तीन वर्षापासून गावातल्या सगळ्या लोकांनी आम्ही काय केलं, टायमिंग बदललं, सात ते नऊ केलं. त्याच्यामुळे एवढं कीर्तनाला आणि एवढी लोक यायला लागली की प्रमाणाच्या बाहेर. तर आणि कीर्तन झाल्यानंतर जेवण असतं. म्हणजे एवढं आमचं सप्ताह मोठा व्हायला लागला की तीन वर्षापासून बोलायचं काम नाही. आता आजचं कीर्तन आहे अर्चनाताई रुपेश खाडे महाराज पुसावळीकर. तसेच उद्याचं कीर्तन अकरा आठ संजय महाराज वेळूकर. ही महाराज फार जुन्या आमच्या वडिलापासून येत होते, परंतु ह्या तीन वर्ष आमच्या सगळ्या जाणत्या लोकांचं म्हणणं आलं की एक जुना महाराज पाहिजे, म्हणून आम्ही यंदा ही जुना महाराज ठेवलेला आहे, घेतलाय त्यांचं कीर्तन. त्यानंतर मंगळवारी बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीताई महाराज टिंगले यांचं कीर्तन मंगळवारी आहे. बुधवारी सुनीताताई आंधळे महाराज यांचं कीर्तन आहे.
गुरुवारी माऊली महाराज शास्त्री, हे भगवान गडावले महाराज फार मोठे आहेत, त्यांचं कीर्तन आहे. त्यानंतर हबप महाराज महेश महाराज मडके त्यांचं शुक्रवारी कीर्तन आहे आळंदीचे. यानंतर आमच्याच भागातले पळशीचे नीलाताई खाडे यांचं शनिवारी कीर्तन आहे,
कालेच शेवट कालेच.
कालेच कीर्तन शेवटचं आहे.
बरं, आता ह्या अं, जे अं, पारायण सोहळ्यामध्ये तुम्हाला काय अं, वेगळंपण आहे म्हणजे?
काय आलं, मागल्या तीन वर्षापासून आमचा पारायण सोहळा फार संपत आलता, परंतु सगळ्या मित्रांनी सगळ्या गावातल्या लोकांनी निर्णय घेऊन की आम्ही परत जोमाने पारायण सोहळा मोठा करायचं चालू केलं. आणि ह्या पारायण सोहळ्यामध्ये काय होतंय, बाहेर लोक जाणारी, बाहेर असणारे, आम्ही सर्व एकत्र येतोय. पारायण यात्रेमध्ये एक दोन दिवस फक्त असतात, पण पारायण सोहळ्यामध्ये आम्ही सातीच्या साती दिवस सगळे एकत्र येऊन पारायण सोहळा फार मोठा चांगला करतो.
महाराज, तुमच्याकडे अजून एक मौलिक प्रश्न आहे. अं, यात्राही आपली अं, दणदणीत होते आणि पारायण सोहळाही तुम्ही अं, त्या ताकदीने करता, काय म्हणजे असं मनात काय वेगळं पण वाटतं की पारायण सोहळा तेवढ्याच ताकदीने करावा?
हो हो. आमच्या आमच्या गावामध्ये आता नव्याने तरुण पिढी भरपूर नोकर वर्ग निर्माण झालाय, परिसर सुजलाम सुफलाम झालाय. पूर्वी असं समजलं जायचं, धामणी गाव म्हणलं की ऊसतोड मजुरांचं गाव समजलं जातं. तर येणाऱ्या दहा वीस वर्षाच्या काळामध्ये यात बदल झाला. भरपूर मुलं नोकरीला लागले, व्यावसायिक झाले आणि शेती संपन्न झाली आता हे दोन दोन तीन वर्षाच्या काळामध्ये. त्यामुळे सगळे उत्स्फूर्तपणे आपला सहभाग गावासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून यात्रेला सुद्धा मदत करत असतात, पारायणाला सुद्धा मदत करत असतात. आमच्याकडे तीन तीन चार चार वर्षाचे बुकिंग कार्यक्रम असतात चार पारायणाचे, की चार वर्ष नंबर येत नाही.
पारायणाचे.
जर एखाद्याला जेवण द्यायचं म्हणलं तर चार वर्षाचे अगोदर बुकिंग आहे, एवढा लोकांचा सहभाग असतो. आणि एक सामाजिक बांधिलकी जोप जोपासून लोक एकत्र येत असतात. त्यामध्ये गट तट राजकारण कुठल्याही गोष्टीचे हेवे दावे नसतात. पूर्ण गाव एका ताकदीने एका एकजुटीने असे कार्यक्रम संपन्न करत असतात. आमच्यातली तरुण पिढी मोठ्या उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेत असते आणि सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं काम करत असते. त्यामुळं वर्षानुवर्ष प्रत्येक कार्यक्रमाला जोमाने सुरुवात होऊन जोमाने पुढे नेण्याचं काम मोठ्या प्रमाणात होत असतं.
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव सुभाष खाले.
अं, एक सांगा, अं, अं, काय म्हणतो आपण, अं, काय अं, या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सांगता, पारायण सोहळा एवढा मोठा सुरू आहे.
आम्ही एवढंच सांगू शकतो आम्ही आपले पारायण निमित्ताने जे आजपर्यंत सांग- सांगितल्याप्रमाणे पगार तर मूर्ख झाला होता, परंतु सगळ्या तरुण वर्गाने ह्यात पुढे लक्ष घातलं आणि सगळ्यांनी मिळून पुढे जसा म्हणजे जास्तीत जास्त कसा आपला कार्यक्रम चांगला करता येईल त्या दृष्टीने सगळ्यांनी पुन्हा पावलं उचलून म्हणजे कार्यक्रम सगळे झाले. किंवा महाराजांच्या बाबतीत चाललं तर ते टॉपचे महाराज आहेत, ते प्रत्येक वेळेला एक दोन तीन दोन तीन तर आणतोच आम्ही गावकरी सगळे किंवा तरुण वर्ग सगळा. मग असं ठरवून प्रत्येक वेळा ठरलं असतं बा त्यावेळी काय करायचं पुढल्या हे आधीच आम्ही नियोजन करून मग पुढल्या वर्षी कार्यक्रम चांगले महाराज तेवढं ज्ञान देता जे देणारे महाराज चांगले महाराष्ट्रातील नाव लोक आहेत ते आम्ही आणण्याचा प्रयत्न गावकरी तर्फे तरुण मंडळ आणण्याचा प्रयत्न करत असतो.
बरं, एक सांगा, अं, आता एवढी मोठी कीर्तनकार अं, अं, तुम्ही आणताय इथं आपल्या, काय कारण असावं?
हे आमचं एवढंच होणं की बाबा हे सामाजिक बांधिलकी पहिल्यापासून चालत आली, हे अशी चालत राहावी. लोक तरुण वर्ग व्यसनाधीष्ट जे आता जे होत आला त्यापासून दूर होऊन भक्ती मार्गाला कसा लागेल व आपल्या सामाजिक कार्यात कसं काम करता येईल याचा आमच्याकडे जास्त करून तेच प्रयत्न असतो.
तर माऊली, अं, इतक्या वर्ष आपलं पारायण गावात भरत आहे, तीन तप झालेले आहे, काय बदल जाणवतो काय पारायणानंतर सुरू झाल्यानंतर?
हो, छान झालं की एक दहा बारा माळकरी झाले, लोक सन्मार्गाला लागले, गावातले हेवे देवे जरा बाजूला ठेवून थोडं चांगलं कार्य करायला लागले.
म्हणजे बदल तुम्हाला जाणवायला लागला म्हणजे अखंड हरिनाम सप्ताहाचा फार मोठा.
हो, जाणवायला लागले. आठ खंड हरिनाम सप्ताहाचा आम्हाला फरक वाटतो.
माऊली, अं, तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन नरेवाड.
सुमरे आहे की काय? अं, माऊली, अं, माण देशातील माण तालुक्यातील अं, आज धामणी सारख्या गावात आलेला आहे. खरं तर धामणीकरांचं नाव तसं ऑलरेडीच म्हणजे सगळीकडे क्षेत्रात कार्यरत असणारं गाव आहे. तर या गावाशी ऋणानुबंध केव्हापासून आलं तुमचे?
आता आम्हाला हे चौथं वर्ष आहे.
बर.
आम्ही या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरत असतो. इकडे पुळकोटी असेल, तर शंभूखेड असेल, इसबावी असेल, म्हणजे असे प्रत्येक ठिकाणी फिरत असतो. आणि त्याच्यामध्ये हे धामणी गाव आहे की या गावामध्ये आम्ही गेली चार वर्षापासून आमचे विद्यार्थी घेऊन आम्ही संस्थेतर्फे राहत असतो. राहत असताना त्या गावामध्ये आल्यानंतर सकाळचा काकडा असेल, काकड्याला काकड्यालाही महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. सकाळी महिला काकडा ओवाळण्यासाठी येतात. काकड्याने पारायणाची सुरुवात होते. काकडा झाल्यानंतर ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचनाची सुरुवात होते. वाचनाला म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं महात्म्य एवढं आहे की पारायण सोहळा म्हटल्यानंतर पारायण असतं. बऱ्याच ठिकाणी पारायण बंद केलेले आहेत की ज्या ठिकाणी फक्त आणि कीर्तन केले जातात आणि प्रसाद असतो. पण या ठिकाणी कीर्तनही आहे, कीर्तन झाल्यानंतर प्रसादही आहे. आणि विशेषत्वाने या पारायणाला गर्दी किंवा समाज गोळ्या होण्याचं कारण म्हणजे वेळ महत्वाची आहे. कारण सात ते नऊ ही जी वेळ आहे लोकांची एक म्हणजे मन प्रसन्न असतात त्यावेळेस. नऊ ते अकरा काय होतं, भोजन अन्न प्रसाद घेतल्यानंतर लोकांना शीण येतो, भाग येतो, त्याच्यामुळे कीर्तनाला कोणी राहू शकत नाही. त्याच्यामुळे सात ते नऊ या वेळेमध्ये असं होतं, लोकांचं माइंड फ्रेश असताना एखादा वक्ता आपल्या गावामध्ये आला, आपण लाख रुपये भरून पन्नास हजार म्हणून जे काही मानधन असेल महाराज मंडळ ते बोलून आपण एवढ्या लांबून बोलवतो आणि बोलून ते एखादं काहीतरी वाक्य आपल्याला म्हणा त्या कीर्तनातून घेता आलं पाहिजे. ती वेळ म्हणजे आपली सात ते नऊची आहे. त्या वेळेमध्ये प्रसन्न चेहरे असतात, महिला पुरुष सर्वजण त्या ठिकाणी उत्सुक प्रतिसाद देऊन ते कीर्तन श्रवण करतात आणि त्याच्यामधून काहीतरी घेण्यासारखं होतं. विशेषत्वाने म्हणजे इथला हरिपाठ जो पाच ते सहा साडेसहा पर्यंत जो हरिपाठ चालतो तो मोठ्या प्रमाणात आनंदात त्या ठिकाणी तरुण मुलं असतील, गावातल्या मुली असतील, महिला असतील, वयोवृद्ध सगळे गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते असतील ते सगळे त्या हरिपाठामध्ये नाचून आपलं अगदी मनसोक्त आनंद घेतात. हरिपाठ झाल्यानंतर मग कीर्तन असते. कीर्तनामध्ये सगळे आनंद लुटल्यानंतर प्रसाद आहे सर्व गावातील तरुण मंडळी. आणि या पारायणाच्या विशेषत्वाने गावामध्ये एक थोडासा आगळा वेगळा म्हणजे बांधिलकी जोपासल्या जाते, प्रेम जोपासल्या जाते, आपुलकी जोपासली जाते. राजकीय राज राजकीय जे काही आपले वादविवाद असतील ते बाजूला सोडून सर्व मंडळी एकत्र येऊन या गावाच्या विकासासाठी माग आपण काहीतरी गावाचं देणं लागतोय, नाही का. आपला व्यवसाय तर आहेच, पण एक गावाचं आदर्श असतं. काय गावामध्ये धामणी गाव मग लगेच लोक नाव घेत घेतात की धामणीची वाघजाईची यात्रा. तसंच गावाचं पारायण हे गाव धामणी गावचं नाव घेतलं जातं. अशा आदर्शत्वाने हे गाव त्या ठिकाणी पुढे जात आहे. आणि असंच पुढे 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 ही जी मंडळी आहेत, ही जी राबणारी तरुण मंडळी आहेत, आता त्यांच्याकडे तर पाहून असं वाटतंय की हा सप्ताह छत्तीस वर्ष झाले, जवळपास असाच सप्ताह हा आता तीन टप्प पूर्ण झालेले आहेत, शताब्दीपर्यंत निश्चितपणे जाईल. कारण का यांची जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा पाठीमागचे जे तरुण आहेत त्यांना निश्चितपणाने मिळणार आहे. म्हणून हा सप्ताह शताब्दीपर्यंत आणि या सप्ताहाला कृपा आशीर्वाद ज्यांचे आहेत की ज्या संतांनी ज्ञानेश्वरी जी वाचन केली ती पाण्यावर बसून वाचन केली, म्हणजे साक्षात भगवान पांडुरंग परमात्म्याचा अवतार ज्या संतांना म्हटलं जातं श्री भगवान बाबा. आणि त्या भगवान बाबांच्या आशीर्वादाने ही मंडळी आपलं त्या ठिकाणी परमार्थाची वाटचाल करत आहेत. निश्चित स्वरूपाने यांच्या कार्याला यश आहे आणि हातामध्ये यांची शक्ती आहे, दातृत्ववान मंडळी आहेत आणि यांच्या सगळ्या गोष्टी अगदी उत्स्फूर्ततेने करत असतात आणि त्याचा परिणाम गावामधील जे काही कार्य आहेत ते अगदी सहजपणे होत असतात.
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव काय?
आता सगळीकडे
अं, आज जो मोठा एवढा कार्यक्रम आहे, काय सांगताल अजून एवढा सगळा कार्यक्रम अखंड पारायण सोहळ्याचा बघितल्यानंतर?
चांगला कार्यक्रम आम्ही गाव सगळं तरुण पिढी वगैरे सगळ्यांनी मिळून मिसळून करत आहे. राजकारणाची काय ह्याच्यात हेतू नसतो आणि गावातील नवीन पिढी कशी सुधरेल याच्याकडे आमचा जास्त लक्ष असतं, जेणेकरून कुणाला व्यसन लागू नये म्हणून. कारण का तर व्यसनाच्या आहारी भरपूर लोक जातात, म्हणून व्यसनाच्या निमित्ताने कीर्तनातनं ह्यातनं काय बोध घेता येईल तेवढा त्यांनी घ्यावा आणि चांगलं कार्य करावं यासाठी आमचा प्रयत्न राहतो.
धन्यवाद. छत्तीस वर्ष धामणी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. खर तर वेगवेगळी कारणे सांगितलेली आहेत.
विशेष म्हणजे छत्तीस वर्षापासून ह्या चार वर्षापासून आमच्या गावातले प्रत्येक जण सोयीच्छेने कीर्तन देतो, सोयीच्छेने जेवण देतो. म्हणजे ज्याला वाटतंय आता मला जेवण द्यायचं आहे किंवा मला कीर्तन करायचं, फार मोठे कीर्तनकार आहेत ते सगळेजण आपल्या आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार देतात ह्या चार वर्षापासून. म्हणजे एवढं प्रमाणात चांगलं. आता पुढली चार वर्ष अनेक जणांची इच्छा आहे की मला कीर्तन द्यायचं आहे, करायचं, म्हणजे सगळे आम्ही एकत्र येऊन पदरनं म्हणजे स्वतःच्या वैयक्तिक ह्याच्यातून ज्याला वाटेल त्याला कीर्तनकार स्वखर्चात आणि जेवण हे सगळे देतात.
म्हणजे अं, परिणाम तुम्हाला हा पारायण सोहळ्याचा दिसायला लागलाय.
हा.
म्हणजे परिवर्तन होत चाललेलं आहे आणि छत्तीस वर्षातला हा तुमचा एक अ, परिपक्व म्हणावा लागेल.
परिवर्तन परिवर्तन होत चाललं.
म्हणजे एकेकाळी तुम्हाला कीर्तनकार सांगावं लागत होते, पण अन्नदानाने आपोआप मनाने आता.
सांगायला.
सात दिवस इथे येतात आणि नावं देतात सगळेजण.
सात दिवस येतात आणि दोन वर्षाचा आता बुकिंग आहे पुढं.
वैयक्तिक वैयक्तिक स्वरूपात देतात.
वैयक्तिक स्वरूपात पाहिजे ते कीर्तनकार सांगतात आणि नावं देतात.
धन्यवाद. खर तर धामणीकरांचं वैशिष्ट्यच अ, सांगितलेलं आहे, छत्तीस वर्षात काय धामणीकरांना मिळालेलं आहे. खर तर अ, खूप मोठा बदल होत चाललेला आहे आणि अ, हा सर्व बदल होत पारायणाची सुरुवात, गावाची माहिती अशी सर्व आपल्याला धामणीकर ग्रामस्थांनी, भाविकांनी दिलेली आहे. त्यांना मनापासून धन्यवाद Mandesh Bhushan परिवारातर्फे. आणि हा छत्तीस वर्षाचा असलेला पारायण सोहळा हा आपले व्यासपीठ चालक माऊलींनी सांगितलेला आहे की हा शंभर नव्हे तर त्याच्या पुढे जावं. खर तर त्यांनाही अ, त्यांच्या या पुढच्या वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा आहेत. रामकृष्ण हरी.